श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. 5 ऑक्टोंबर पासुन नुसता पैसा,या 3 राशीच्या लोकांना मिळणार अपार पैसा, चमकणार नशीब. शुक्र एका ठराविक कालावधीनंतर नक्षत्र परिवर्तन करतो, ज्याचा परिणाम 12 राशींवर दिसून येतो. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी शुक्र स्वाती नक्षत्र आणि तूळ राशीमध्ये विराजमान आहे. ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला म्हणजेच 5 ऑक्टोबर रोजी नक्षत्र परिवर्तन करून विशाखा नक्षत्रामध्ये प्रवेश करणार आहे. शुक्र त्याचा मित्र गुरुच्या नक्षत्रामध्ये प्रवेश करत असल्यामुळे काही राशींचे नशीब चमकू शकते. हे लोक कुटुंबांबरोबर चांगला वेळ घालवतील. कुटुंबातील लोकांचे सहकार्य लाभेल. जीवनात भरपूर आनंद येईल. जाणून घ्या, शुक्र विशाखा नक्षत्रामध्ये प्रवेश करत असल्यामुळे कोणत्या राशींना फायदा होऊ शकतो. पंचांगानुसार शुक्र 5 ऑक्टोबर सकाळी 12:20 विशाखा नक्षत्रामध्ये प्रवेश करणार आहे आणि 16 ऑक्टोबरपर्यंत याच नक्षत्रामध्ये राहणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार एकूण 27 नक्षत्रामध्ये विशाखा हे 16वे नक्षत्र आहे. या नक्षत्राचे स्वामी ग्रह गुरु आहे. या नक्षत्रामध्ये शुक्र ग्रह प्रवेश करत असल्यामुळे लोकांना सुख, समृद्धी, संधी, नेतृत्व आणि आनंद मिळू शकतो. चला बघूया कोणत्या आहेत त्या 3 भाग्यवान राशी. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. सर्वप्रथम मेष राशी. या राशीच्या लोकांवर शुक्राची कृपा दिसून येते. या राशीच्या लोकांना त्यांचे मित्र, कुटुंब आणि सहकार्यांचे सहकार्य लाभणार. हे लोक काही ठिकाणी फिरायला जाऊ शकतात.
करिअरचा विचार केला तर या लोकांमध्ये एक नवीन आशा निर्माण होईल. तसेच विदेशात नोकरी करण्याचे त्यांचे स्वप्न ते पूर्ण करू शकतात. या लोकांना मोठी जबाबदारी मिळू शकते. व्यवसाय क्षेत्रात लाभ मिळू शकतो. मल्टीलेव्हल मार्केटिंगच्या व्यवसायात सुद्धा या लोकांना लाभ मिळू शकतो. यांची आर्थिक स्थिती उत्तम राहील. तुम्ही तुमच्या मित्राच्या मदतीने पैसा कमावू शकता. जोडीदाराचे संपूर्ण सहकार्य लाभेल. तुमचे आरोग्य उत्तम राहील. सोमवारपासून सुरू होणारा नवीन आठवडा मेष राशीच्या लोकांसाठी उत्तम ठरेल. या काळात तुमची नियोजित कामं वेळेवर पूर्ण होतील. या आठवड्यात तुमच्या कामाचं कौतुक होईल. हा आठवडा केवळ करिअरमध्येच नाही तर व्यवसायातही चांगला राहील. या आठवड्यात तुमचा कामानिमित्त प्रवास होऊ शकतो. कुटुंबात एकता राहील. प्रियकरासोबत चांगला वेळ घालवा. आर्थिकदृष्ट्या चांगले उत्पन्न असून ही तुमचे सतत खर्च असतील, जे तुम्हाला काही त्रास देऊ शकतात. म्हणून तुम्ही पैशाच्या व्यवस्थापनाकडे योग्य लक्ष दिले पाहिजे. जोपर्यंत करिअरचा संबंध आहे, तुम्ही तुमच्या नोकरीत कठोर परिश्रम कराल. तुमचे वरिष्ठ तुमच्याशी काही मुद्द्यांवर वाद घालतील, परंतु ते तुमच्या कामाची प्रशंसा करतील आणि यामुळे तुम्हाला नोकरीत चांगले परिणाम मिळतील. विरोधकांपासून सावध राहावे. व्यवसाय करणाऱ्या जातकांना हा महिना चांगला दिसतो. तुमच्या अपेक्षा पूर्ण होतील आणि तुम्ही यशाच्या मार्गावर पुढे जाल आणि तुमच्या व्यवसायात प्रगती होईल. विद्यार्थ्यांना कठीण आव्हानांना सामोरे जावे लागेल आणि तुमची परीक्षा होईल.
पण तुमची मेहनत तुम्हाला यश मिळवून देईल. कौटुंबिक जीवनात चढ उतार असले तरी आनंदी क्षणांचा ओघ निर्माण होईल. प्रेमसंबंधांमध्ये चढ उतार येतील, परंतु महिन्याच्या उत्तरार्धात समस्या कमी होतील. प्रेमविवाह होण्याची शक्यता आहे. वैवाहिक संबंधांमध्ये प्रेम आणि रोमांस राहील. महिन्याचा पूर्वार्ध अधिक अनुकूल राहील. नंतरचे काही समस्या निर्माण करू शकतात. जर तुम्हाला परदेशात जायचे असेल तर तुम्हाला या महिन्यात यश मिळू शकते. त्यानंतर मिथुन राशी. या राशीमध्ये पंचम स्थानावर शुक्र असणार आहे. अशात या राशीच्या लोकांना व्यवसायात चांगला लाभ मिळू शकतो. करिअर क्षेत्रात हे लोक प्रगती करतील. या लोकांच्या कामाचे कौतुक केले जाईल. या लोकांना पुरस्काराबरोबर मोठी जबाबदारी मिळू शकते. तसेच शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणे लाभदायक ठरू शकते. जीवनात सुख समृद्धी आणि भरपूर आनंद लाभेल. जोडीदाराबरोबरचे संबंध दृढ होतील. हे लोक एकमेकांना वेळ देऊ शकतील. तुमच्या कर्तृत्वाला वाव देणाऱ्या गोष्टी घडतील. कामाची उत्तम अंमलबजावणी कराल. एखाद्या प्रश्नातून सावधपणे मार्ग काढून ते प्रश्न व्यवस्थित हाताळाल. समस्या अनेकदा संधी असू शकतात, यावर विश्वास ठेवा. रोजगारात मनासारखी बढती व बदली होण्याची शक्यता आहे. सामाजिक कार्यातून मान सन्मान वाढेल. कामाबाबत विसंबून राहू नका. कौटुंबिक वातावरण समाधानाचे व आनंदी राहील. आनंदाची बातमी मिळेल. आर्थिक प्रश्न सुटतील. उद्दिष्ट साकार करण्यासाठी अनुकूलता लाभेल. अपेक्षित यश संपादन करता येईल. जुन्या मित्रमंडळींच्या गाठीभेटी घडतील. व्यवसायात पैशाची आवक वाढल्याने आपण संतुष्ट असाल. व्यापारात नवीन योजना यशस्वी होतील. वास्तू खरेदी विक्रीतून फायदा होईल.
वैवाहिक जीवनाच्या दृष्टीने आजचा दिवस आनंददायी आहे. महिलांना धार्मिक सत्संग उत्तम घडेल. मिथुन राशीच्या लोकांना बुध ग्रहाचा स्वामी विष्णू आणि गणेशाची उपासना करून जीवनात चांगले फळ मिळते. त्यांच्या उपासनेने मिथुन राशीच्या लोकांच्या बुद्धीचा विकास होतो आणि त्यांना जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळू लागते. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा यशाचा ठरेल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या मित्रांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. तुम्ही भागीदारीत कोणतेही व्यवसाय करत असाल तर तुम्हाला विशेष लाभ मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायातील विस्ताराचं नियोजन प्रत्यक्षात येताना दिसेल. प्रेमसंबंधात सुसंगतता असेल आणि तुम्ही तुमच्या प्रियकरासोबत अधिकाधिक आनंददायी क्षण घालवू शकाल. त्यानंतर आहे सिंह राशी. या राशीमध्ये शुक्र तिसऱ्या स्थानावर आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांना जीवनात भरपूर यश मिळू शकते आणि अपार धनलाभ होऊ शकतो. विदेशात नोकरी करण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकतात. शुक्राबरोबर गुरुच्या कृपेमुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रात यश आणि मानसन्मान मिळू शकतो. विदेशात व्यवसाय करण्याची संधी मिळू शकते. आर्थिक स्थिती हळूहळू सुधारेल. कमावण्याचे नवीन मार्ग सापडतील. जोडीदाराबरोबरचे संबंध आणखी दृढ होईल. ग्रह नक्षत्राच्या शुभ योगात बरीच कामे मार्गी लागतील. पूर्वीपेक्षा पैशाची आवक चांगली राहील. प्रेम प्रकरणामध्ये यश येईल. कुटुंबातील सुखद वातावरणात वृद्धी होईल. आज गुंतवणूक करा, निश्चितच भविष्यात ही गुंतवणूक फायदेशीर ठरेल. प्रोत्साहन मिळेल. मित्रमैत्रिणी व जोडीदारांकडून सहकार्य लाभेल. व्यापारात आपली प्रतिमा उंचावेल. प्रेम प्रकरणात संबंध दृढ होतील. कौटुंबिक सौख्य उत्तम आहे. नोकरीत बरोबरच्या लोकांचे सहकार्य मिळेल.
वैवाहिक जीवनात कोणतेही टोकाचे निर्णय लगेच घेऊ नयेत. कामात यशस्वी राहाल. नवीन प्रकल्प हाती येतील. केलेल्या कामाचे कौतुक होऊन मान सन्मान वाढेल. वरिष्ठांकडून मोठी जबाबदारी मिळू शकते. वरिष्ठाकडून धावपळ फायदेशीर राहील. रोजगारात नवीन योजना राबवाल. प्रतिभेस वाव मिळेल. नोकरीत बढती मिळेल. आर्थिक बाबतीत अनुकूलता असणार आहे. नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी उत्साही वातावरण राहील. प्रिय व्यक्तीसाठी वाटेल तो त्याग करण्याची तयारी दर्शवा. परदेश गमनाच्या संधी येतील. आवडीनिवडी पूर्ण करू शकाल. योग्य नियोजन, अचूक निर्णय यामुळे यश लाभेल. शुभ वार्ता ऐकायला मिळेल. सरकारी कामातून लाभ होईल. व्यापारात उत्तम धनलाभ होईल. मनोरंजनाकडे कल राहील. कुटुंबात उत्साहाचे वातावरण निर्माण होईल. तीर्थक्षेत्री यात्रा घडतील. आज भाग्याची साथ लाभेल. सिंह राशीच्या लोकांसाठी नवा आठवडा शुभ राहील. तुम्हाला प्रत्येक पावलावर यश आणि सन्मान मिळेल. ऑफिसमध्ये तुमच्या कामाचं कौतुक होईल. मित्रांच्या पाठिंब्याने तुमचे बहुतेक नियोजन यशस्वी होईल आणि तुमची कीर्ती वाढेल. श्री स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय स्वामी समर्थ.